नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
पुणे जिल्ह्यामध्ये विधानसभेचे निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. प्रचार अंतिम टप्प्यात आल्यामुळे उमेदवारांची धावाधाव आणि दमछाक होत आहे. यावेळी पुण्यातील पर्वतीच्या शाश्वत विकासासाठी 212 पर्वती विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार आबा बागुल यांनी आपल्या प्रचारामध्ये मोठी आघाडी घेतलेली आहे. पर्वतीच्या विकासात कटिबद्ध असल्याचं सांगत त्यांनी पुण्यामध्ये असणाऱ्या वाहतुकीच्या समस्या, MIDCच्या समस्या, प्रदूषणाच्या समस्या आणि पुण्यामध्ये असणाऱ्या शाळांमध्ये CCTV आणि महिलांसाठी सर्वत्र महिला पोलीस स्टेशनची निर्मिती याबाबतीत आघाडी घेणार असल्याचं आज त्यांनी लोकसंदेश न्यूजशी बोलताना सांगितलं आहे. आपल्या अनेक समस्यांसाठी नागरिकांनी आपल्या समस्या दूर करण्यासाठी मतदारांनी मला मोठ्या मताधिक्यानं निवडून देण्याची त्यांनी विनंती केली. आबा बागुल यांची खूण हिरा असून याच्यासमोर बटन दाबून त्यांना विजयी करावं असं आवाहन करण्यात आलं आहे. आजची ही सभा पुणे येथे मार्केट यार्ड येथील मीनाताई ठाकरे वसाहत येथे पार पडली. यावेळी मीनाताई ठाकरे वसाहत आजूबाजूच्या परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. लोकसंदेश न्यूजसाठी पुणे प्रतिनिधी पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
काय वाटतंय तुम्हाला आबाविषयी बोला.
येईल त्याने येईल आता चांगलं केलं सगळं.